स्पर्श प्रेमाचा भाग दोन. अमर तनुवर प्रेम करत असतो हे अवीला कळत होतं आणि आरती बुकवरून आकाशसोबत भांडत होती. आता पुढं बघूया. तनू आरतीला घरी घेऊन येते. आरतीला खूप राग आलेला असतो. आरती सोफ्यावर बसते. तनू किचनमध्ये जाऊन थंड पाणी आणि कॅडबरी घेऊन येते. आरतीला पाण्याचा ग्लास देते. आरती लाग रागातच ग्लास घेते आणि सगळं पाणी पिऊन घेते. तनू तिच्यासमोर कॅडबरी धरते आणि विचारते, काय झालं दीदी, काय एवढी चिडलेस आहेस? आरती कॅडबरी हातात घेते आणि एक पीस तनूला भरवते आणि बाकीची ती खायला सुरुवात करते. खात असतानाच ती बोलते, तुला काय गरज होती त्याला सॉरी बोलायची? तो भांडत होता ना माझ्याशी, मग सॉरी त्याने बोलायला हवं होतं ना. मला हे आवडलंच नाही. तुला ते बुक पाहिजे होतं ना, मग का दिलं त्याला? तिने बडबड चालू केली. तनू फक्त ऐकत होती. दोघी बहिणींना एकमेकीचा खूप जीव होता. एकमेकींना जीवापाड जपायच्या, एकमेकींवर जीवापाड प्रेम करत होत्या. तनूच्या बाबतीत काही असेल तर आरती पहिले मधी पडायची. तनू शांततेत घ्यायची तर आरती समोरच्याला भांडायला कमी नाही करायची. आरती कॅडबरी खात होती. तनूला माहीत होतं तिला राग आला की तिला जास्त भूक लागते. कॅडबरी संपली तशी आरती पण शांत झाली. तनू, अजून काही देऊ का खायला? आरतीने नाही म्हणून मान हलवली. तिचा राग शांत झाल्यावर ती बोलली, मलाही त्याला बुक द्यायचंच होतं, पण तुला माहीत आहे ना, जिथं तुझं काही प्रश्न येतो तिथं मी बाकीचा काहीच विचार करत नाही. बरं केलं तू त्याला बुक दिलं. तनू तिला मिठी मारते. मी बुक त्याला दिलं कारण मला माहीत होतं तुलाही हेच करायचं आहे म्हणून. पण मला ते बुक लागेल म्हणून तू त्याला देत नव्हती का? शेवटी तू माझीच एकुलती एक दीदी आहेस ना. आरती, मी मोठी असून असं वागते, पण तू लहान असून नेहमी मला समजून घेते आणि समजावून सुद्धा सांगते. तनू, बरं आता फ्रेश हो, मी पण फ्रेश होऊन आपल्यासाठी चहा बनवते. दोघी फ्रेश होण्यासाठी जातात. तनू चहा बनवते तेवढ्यातच विद्या पण येते. तनू तिला पण कॉफी देते. तिघी गप्पा मारत असतात. विद्या आणि आरती यांच्या दोघींची बडबड चालूच असते. तनू त्यांची बडबड मन लावून ऐकत असते. तनू सहज विद्याला विचारते, विद्या, विशाल दादा पहिल्यापासूनच असा वेगळाच राहतो का गं सगळ्यांपासून? म्हणजे आम्ही आल्यापासून बघते त्याला, तो फक्त जेवताना सगळ्यांसोबत असतो पण काहीच नाही बोलत. विद्या, दादा असा नव्हता गं, माझ्याशी खूप मस्ती करायचा आधी. तुला तर माहीत आहे मम्मी आणि पप्पा दोघेही घरी नसतात, मग आमच्या मस्तीनेच या घराला आवाज व्हायचा. मी काही बोलणारच तेवढ्यातच आरतीने विचारलं, मग काय झालं त्याला, असा का वागतो तो आम्ही आलो म्हणून?
का? विद्या, नाही. आरती, दीदी तो गेल्या वर्षभरापासून असंच वागतो. त्याला आधी एक मुलगी आवड आवडत होती. मागच्या वर्षी तो तिला प्रपोज करणार होता, पण तिचा त्याच दिवशी ॲक्सिडेंट झाला आणि ती जागीच गेली. ही त्यालाच भेटायला येत होती तेव्हाच हे सगळं घडलं. त्याच्या डोळ्यासमोर हे घडलं आणि तो हे सगळं बघून बेशुद्ध होता. त्याला शुद्ध आली तेव्हा पासून हा असाच वागतो. मी ट्राय केलं बोलायचं आणि त्याला चिडवायचा पण, पण तो रागात निघून जातो. कोणाशी काहीच नाही बोलत या बाबतीत. तनू आणि विचार करत बोलते, त्याच्या मनात त्याने सगळं दाबून ठेवलेलं आहे. ते मोकळं झालं की होईल सगळं ठीक. बघू आपल्याला काही करता आलं तर. तर विद्या, मी आपल्या बाकी फ्रेंड्ससोबत बोलून बघते. सगळे हेल्प हेल्प करतील आपल्याला. आपल्या गप्पा मारता मारता रात्र झाली. जेवण करून सगळे झोपायला गेले होते. दुसऱ्या दिवशी कॉलेज कॅन्टीनमध्ये बसले असताना विद्याने विशालचा विषय काढला. सगळेजण वेगवेगळे प्लॅन सांगत होते, पण बाकीचे सहमत होत नव्हते. अमरला रविवारचा प्लॅनबद्दल पण बोलायचं असतं, पण गंभीर विषय चालू असतो म्हणून तो काही बोलत नाही. त्याला राहवत नाही आणि शेवटी बोलतोच. अमर, आपण रविवारी फिरायला जाणार आहोत ना, तर त्याला पण घेऊन जाऊ. त्याचं पण मन मोकळं करण्याचा प्रयत्न करू तिकडं. विद्या, हो ठीक आहे. मी तनू आणि आरती पण तयार येण्यासाठी तयार करते, पण जायचं कुठं? सगळे एक एक ठिकाण सांगायला लागलात. तनू काहीतरी विचार करत असते. ती काहीच बोलत नाही हे आमच्या लक्षात येतं आणि तो अवीला इशारा करतो. अवी, काय झालं तनू, एवढं काय विचार करतेस? सगळे तिच्याकडे बघतात. ती विचारातून बाहेर येतं आणि बोलते, आपण ही ट्रिप विशालदादासाठी प्लॅन करतोय ना, मग ठिकाण पण वेगळंच असायला हवं, जिथे त्याला गेल्यावर मनातलं सगळं दुःख मोकळं करता येईल. विद्या, तुला माहीत आहे का त्या मुलीबद्दल काही? विद्या, नाही ग, दादाने घरात कोणाला काहीच सांगितलेलं नव्हतं तिच्याबद्दल. तनू परत विचारात पडते. आरती, कोणाला तरी माहीत असेल ना तिच्याबद्दल, म्हणजे विशालचे मित्र असतील ना? विद्या, दादाचा एक मित्र आहे खूप जवळचा, त्याला माहीत असेल बहुतेक, पण मागच्या वर्षांपासून तो पण कधीच घरी आला नाही. दादाने जसं सगळ्यांसोबत नातं तोडलंय. आरती, कोण आहे तो? आपल्या कॉलेजमधला आहे का? कुठे भेटेल? अवी, आरती, दीदी जरा श्वास घे, बघू तोपर्यंत विद्या सांगेलच. सगळे थोडं हसले. विद्या त्यांचं नाव विद्या पुढं बोलणारच तेवढ्यात आकाश तिथे येतो.
बुक घ्यायला. तो तनू आणि आरतीच्या मधी उभा राहून बुक टेबलवर ठेवतो. सगळे त्याच्याकडे बघतात. आकाश, तुला लागत होतं ना, मी म्हटलं होतं आज देईल तुला, म्हणून शोधत होतो. एवढं बोलू जाऊ लागतो तसं विद्या त्याला आवाज देते, आकाश. तो तिच्याकडे बघतो. हाय विद्या, कशी आहेस? विशाल कसा आहे? सगळं आत्ता एकदा आकाशकडं आणि एकदा विद्याकडं बघत असतात. विद्या, दादा अजून पण तसंच आहे. ती हळू आवाजात बोलतं आणि नर्वससुद्धा होते. आकाश, काही मदत करू का? त्यातून लवकर बाहेर पडेल. विद्या सगळ्यांना त्याची ओळख करून देते. फ्रेंड्स, हा आकाश, दादाचा बेस्ट फ्रेंड. सगळे यांच्याकडे बघत असतात. त्याला ते विचित्र वाटत असते. तो विचारतो, काय झालं असं का बघताय माझ्याकडे? रंजू नाव घ्यायच्या आधी हजर. त्याला काहीच कळत नाही म्हणजे तो विचारतो. अवी, आम्ही तुला शोधत होतो. त्याला अजूनही काहीच कळत नव्हतं. आरती आणि तनू कडे बघतो आणि विचारतो, का अमर, अरे किती विचारात पडलाय? तो आकाशला विशालबद्दल सगळं सांगतो. आकाश, मी त्यावेळी प्रयत्न केला होता, पण तो माझ्यापासून पण लांब जाण्यासाठी प्रयत्न करत असे. पण मी माझ्या मित्रासाठी प्रयत्न नक्की करेल. काय मदत हवी आहे तुम्हाला? विद्या, तुम्हाला त्या मुलीबद्दल विचारायचं होतं. तुला काही माहीत आहे का? आकाश, जास्त काही माहीत नाही. तिचं नाव श्रेया. ती अनाथ होती. कॉलेजमध्ये आमची छानशी मैत्री झाली होती. विशालला ती खूप आवडायची. आम्ही काही फ्रेंड्ससोबत सापुताराला गेलो होतो. ती पण होती सोबत. विशाल तिला जिथं प्रपोज करणार होता, त्यामुळे तो ग्रुपमधून तिला बाहेर घेऊन गेला. तिला आईस्क्रीम खावी वाटत होती. ती त्याला न सांगता लगेच तेथे एवढं बोलून गेली. आईस्क्रीम घेऊन त्यांच्याकडे येतच होती की एका कारने तिला धडक दिली. हे सगळं विशालच्या डोळ्यांसमोर झालं होतं. तिचा जीव गेला त्याच्यासमोर आणि तो काहीच नाही करू शकला. त्याला धक्का बसलेला होता. तो तिथं बेशुद्ध झाला. आम्ही जवळ होतो ॲक्सिडेंट झाला तेव्हा. श्रेयाचा ॲक्सिडेंट झालेला बघून मी विशालला शोधायला लागलो. तो रस्त्याच्या पलीकडं बेशुद्ध पडलेला होता. आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि काही वेळानंतर तो शुद्धीवर पण आला होता. नंतर आम्ही त्याला श्रेयाच्या अनाथाश्रमात पोलिसांना कळवलं. रिटर्न आल्यावर मी विद्याला सगळं सांगितलं होतं, पण तेव्हापासून त्याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. सगळा ग्रुप विशालला कशी मदत करावी हाच विचार करत होतो. त्यात विशालचा मित्र आकाश याची मदत करत होता. आकाश त्यांना विशाल आणि श्रेयाची कहाणी सांगत होता. आता पुढं बघूया. विशालला श्रेयाच्या जाण्याचा खूप मोठा धक्का बसलेला होता. तो त्या दिवसापासून रडला सुद्धा नाही आणि खूप शांत झाला होता.
आकाश बोलत होता. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. सगळेजण शांत बसलेले होते. एकदम त्यांचं मन असं भावूक झालेलं होतं. आकाशने सांगितल्यावर सगळे शांत झाले. आकाश, बरं काय करायचं ठरवलेलं आहे तुम्ही लोकांनी? विद्या, आम्ही संडेला त्याला घेऊन फिरायला जायचं आहे असा विचार करत होतो, पण कुठं जायचं कळत नाही. बाहेर कुठं गेला की त्याला बरं वाटेल, पण त्याचं मन मोकळं व्हावं असा अजून काही प्लॅन सुचलाच नाही. अजून आकाश, त्याला अलिबाग घेऊन गेलो तर? तनू, पण तो येणार नाही. आरती, मला वाटतं तो रडला तर त्याला बरं वाटेल. मला तर वाटतंय त्याने परत एकदा ॲक्सिडेंट बघितलेला तर त्याला श्रेया आठवेल आणि तो रडेल. टी व्हीमध्ये असंच दाखवताना तिची बकबक चालू झाली. आकाश तिला मधीच टोकत बोलला, टी व्ही सिरियल नाही ही, रिअल आहे. काही पण सांगती. आरतीला थोडा राग येतो. मी काहीही बोलते का? मग तुझ्याकडं आहे का काही आयडिया? आकाशला पण खूप राग येतो, पण तो शांत राहण्याचा प्रयत्न करतो. आरती बोलली ना, आता का गप्प झाला? आकाशला आता शांत राहवत नाही, तोही भांडायला लागतो. सगळे दोघांमध्ये बघत मज्जा घेत असतात. तनू त्याला बघवत नाही आणि ती मधी बोलते, शांत व्हा दोघे, काय भांडण आहात लहान मुलांसारखं. आपल्या ग्रुपमध्ये तुम्ही दोघे मोठे आहात ना, मग तुम्हीच का सगळ्यात लहान असल्यासारखं वागताय? आरती, याने सुरू केलं पहिलं. आकाश, हिने सुरू केलं. दोघे परत कोणी सुरू केलं यावर भांडायला लागले. तनूने डोक्याला हात मारून घेतला. शेवटी तनू ओरडली, शट अप. दोघे शांत झाले. तनूने मोठा श्वास घेतला आणि सोडला. सगळ्यांकडे बघितलं. सगळे शांत बसून तिच्याकडे बघत होते. तनू शांत झाली आणि बोलली, जवळपास चांगलं निसर्गरम्य ठिकाण आहे का जिथे आपण जाऊ शकतो फिरायला? अमर, तशी तर खूप ठिकाणं आहेत. सगळे एक दोन ठिकाणे नावे सांगत होते. विद्या, यार मुलीला खुश करायचं असतं ना तर गार्डन किंवा एखाद्या मॉलमध्ये घेऊन गेलं तरी तिचा स्ट्रेस कमी होतो. पण मुलांना कुठे भारी वाटतं. अरे पण विशाल तयार व्हायला हवा येण्यासाठी. अवी, आकाश, मला वा काय वाटतं पुण्यातच फिरायचं आहे आपल्याला. मग आपण त्याला हे सांगू शकतो की तनू आणि आरतीला पुणे बघायचं आहे. आरती, हा तो कशाला तयार होईल आम्हाला फिरवायला? आमच्याशी कधी जास्त बोलत पण नाही तो, आमच्यासाठी का येईल? विद्या, दादा येईल, माझ्याकडं प्लॅन आहे. ती सगळ्यांना प्लॅन सांगते, सगळे हो म्हणतात. आरती आणि तनूला थोडं टेन्शन येत होतं. तनू, आम्ही करू शकतो ना हे? आरती, टेन्शन काय घेते, मी आहे ना. आकाश, या नोटंकीला जमेल ना नाहीतर ओव्हर ॲक्टिंग करायची. आरतीकडं बघत बोलतो. मग काय, दोघे परत सुरू झाले. आरती आणि आकाशचं परत भांडण होऊ नये म्हणून तनूने विषय बदलताच आकाश, तू पण चाल आमच्यासोबत. आकाश, नाही मी नाही येऊ शकत, विशालला नाही आवडणार. रंजू, तू फक्त त्याचाच मित्र आहे का? तू आरतीचा मित्र बनून जा, विशाल काही नाही बोलणार. आरती, माझा मित्र का बरं? आपल्या ग्रुपमध्ये अजून लोक आहेत ना, अवी किंवा अमरचा मित्र बनवा. आकाश, मला पण या बकबकचा मित्र नाही बनायचं. आरती रागात येते, मी बकबक का? मला तरी या अक्रूशी मित्र बनायची हौस नाही. आकाश, तू या जगातील शेवटची जरी मुलगी असली तरी मी तुला माझी फ्रेंड नाही बनवणार. आरती, तू स्वतःला समजतोस काय? मला मी एवढी मूर्ख नाही की तुझ्यासारख्यांसोबत फ्रेंडशिप करेल. ती पुढं बोलायच्या आत आकाश बोलतो, म्हणजे तू कबूल करतेस तू मूर्ख आहेस. आरतीला आता सहन होत नाही, पण तनू मधीच बोलते, दीदी मी निघते, मला लेक्चर आहे, बाय. ती सगळ्यांना बाय बोलून निघून जाते. बाकी पण तिच्या मागे जातात. लेक्चरचं कारण सांगून आरती आणि आकाश तिथेच असतात. आरती अकडू म्हणत तिचं नाक मुरगळत निघून जाते. आकाश मात्र तिला बघून गालातच असतो. त्याला लक्षात येतं पण येत नाही की तो हसतोय. रात्री विद्याच्या घरी सगळे जेवायला सोबत बसलेले असतात. आरती आणि तनू आपल्यापासून त्यांनी काकांना समजावून रोज सगळ्यांसोबत जेवायचं हे ठरवलेलं असतं. दोघे आल्याने घराला घरपण यायला लागलं होतं. त्या सगळ्यांना मनातून जवळ आणण्याचा प्रयत्न करत असतात. जेवताना विद्या आरती आणि तनूच्या खाणाखुणा चाललेल्या बघून विलासराव त्यांना विचारतात, विद्याचे पापा काही बोलायचं आहे का? विद्या, पापा ते आरती दीदी आणि तनूला तुमच्याशी बोलायचं होतं. ती बोलून मोकळी होते. तिचे पप्पा दोघींकडं बघायला लागतात. तनू, काका ते बोलायचं, हा दीदीला काही बोलायचं होतं. तिने आरतीकडं बघून डोळ्यानेच प्लीज असं बोलली. आता सगळंच आरतीकडं बघत होते. आरती ते काका बोलायचं नाही विचारायचं होतं. ती त त प प करत असते. शांत होण्यासाठी ती एक मोठा श्वास घेऊन सोडते आणि पुढचं सगळं एक एका श्वासासोबत बोलून जाते. आरती, काका तनू आणि मला पुणे फिरायचं होतं. तनूला शनिवारवाडा जायचं आहे फ्रेंडसोबत असतील विद्याचे, पण आम्हाला जास्त काही माहीत नाही, तर आम्हाला वाटलं विशाल आमच्यासोबत आला तर बरं होईल.
ती बोलून मोकळी होते आणि तिचे काका हसायला लागतात. विद्याचे म्हणजे पप्पा, एवढंच ना, मग असं घाबरतात का? येईल की विशाल. काय विशाल? त्यांनी विशालकडं बघितलं. विशाल नाही, मला नाही जमणार. त्याचे पप्पा, अरे त्या दोघी पुण्यात पहिल्यांदा आल्यात. विद्या आणि तिचे फ्रेंड्स पण एवढे समजूतदार नाही. तू गेला तर आम्हाला काळजी नाही वाटणार. त्यांची तनू, हो ना विशाल दादा, आम्हाला इथल्या ट्रॅफिकची सवय नाही. मी ऐकलंय शनिवारवाडा इथे खूप गर्दीत आहे. तू आला तर आम्हाला जास्त भीती नाही वाटणार. प्लीज चाल ना. आरती, प्लीज चल ना विशाल, मला तर इथले रस्ते लवकर लक्षात येतच नाहीत. हो नाही म्हणत तो तयार झाला. दुसऱ्या दिवशी रविवार होता. सगळे जेवण करून रूममध्ये गेले. तनू, विद्या आणि आरती गार्डनमध्ये बसल्या होत्या. विद्या लगेच व्हॉट्सअपवर ग्रुपवर आकाशला ॲड केलं आणि मेसेज टाकला. Vidya, mission complete. Ranju, great. Amar, आपण चौघे फिरतच राहतो, पण या वेळेस आपला खूप मोठा ग्रुप आहे आणि तनू आणि आरती पहिल्यांदाच जाणार आहे, म्हणून मी खूप खुश आहे. विद्या, त्याच्यासाठी तू का बरं खुश झाली या? अमर विषय बदलतो. आकाशला तू ॲड केलं ना, मग तो ऑनलाईन का नाही? अवी, तो अभ्यासू आहे, तुझ्यासारखा टाइमपास नाही करत. अमर, तू पण ना माझाच मित्र, तूही तेच करतो. विद्या, आपण चौघे सारखेच एक्झाम आली की अभ्यास चालू करतो. आरती, अरे झोपायचं नाही का? उद्या फिरायला जायचं ना. रंजू, फिरायला जायची घाई झाली का? आरती, लवकर झोप, आपल्याला उद्या लवकर उठायचं आहे, नाहीतर रविवार म्हणजे उशिरापर्यंत झोपायचा दिवस. अवी, आम्हाला नाही लवकर झोप येणार, आम्ही असंच चॅटिंग करत बसलो तर. अमर, तुम्ही दोघी बहिणी चॅटिंग नाही करत का? तनू तर अजून पण ऑफलाईन आहे. आरती, अरे तिचे हात तर बिझी आहे ना, पण आपल्या गप्पा ऐकते. रंजू, आपण चॅटिंग करत आहे तर तिला चॅटिंग करत आहे कसं समजलं? आरती, मी आहे ना वाचून दाखवायला. अमर, एवढं कशात बिझी आहे आरती? बहिणींची सेवा करत आहे. अवी, म्हणजे विद्या? यार तनू एवढं छान डोक्याची तेल मालिश करते ना. आरती, हो ना, तिने तेल मालिश केली की खूप छान झोप लागते. अमर, तू खूप लकी आहे. मी गावी गेलो की माझी आजी पण कधी कधी करते तेल मालिश, मस्त वाटतं. आरती, लकी तर मीच आहे. गुड नाईट, भेटू सकाळी. सगळे गुड नाईट बोलून झोपी जातात. विद्या आणि आरतीची भांडणे चालूच असतात, पण विशालसोबत फिरायला घेऊन जायचा प्लॅन सक्सेस होतो. सकाळी तनू किचनमध्ये सगळ्यांसाठी आलू पराठे बनवते. विद्या आणि आरतीला उठवून ती तयार होण्यास जाते. सगळे कॉलेजजवळ भेटणार असतात. अमरने त्याची कार घेतलेली असते.
त्यांच्यासोबत अवी, रंजू आणि आकाश बसतात. विशालच्या कारमध्ये आरती, विद्या आणि तनू असतात. अमर आणि अवीचं म्हणणं असतं बाईकवर जावं, पण पावसाचे दिवस असतात आणि सगळ्यांकडं बाईक नाही आहे अशी कारणे विशाल, तनू आणि आकाशने दिल्यावर कारने जायचं फिक्स झालं होतं. सगळे पहिलं शनिवारवाड्याला जातात. तिथं गेल्यावर तनू खूप खुश होते. सगळेजण खूप एन्जॉय करतात. तनू पण खूप खुश होती. बाकीच्यांचेही तिच्याकडे लक्ष नसतं, पण अमरचं लक्ष तिच्याकडेच असतं. तिने गुलाबी कलरचा चुडीदार घातलेला असतो. नेहमी कॉलेजला येते तशीच साधी सिंपल तयार झालेली असते. केसाला एक क्लिपमध्ये वर बांधले असतात, पण खाली मोकळे सोडलेले असतात. सोबत कॉलेज बॅग असते. तिला नंतर विचारू असा विचार करत तोही तिच्या मागे निघाला. सगळे बाहेर आल्यावर विद्या, आरती आणि रंजू गार्डनला जायचं हट्ट करू लागले. अमर आणि अवी पहिलाच काहीतरी खाऊ म्हणत होता. आकाश आणि तनू कोणाकडूनच बोलत नव्हते. त्यांना एम I D C चौकात जायचं असतं. तिथे खूप पुस्तकांची दुकाने असतात. विशाल मात्र सगळ्यात हसून वेगळाच असतो. त्याच्या बऱ्याच आठवणी असतात तिथल्या, ज्या हळूहळू त्याच्यासमोर येत असतात. त्याचं काही फिक्स नव्हतं हे बघून तनू बोलते. तनू, बरं मी आलू पराठे आणले आहेत, गरम आहे तोपर्यंत खाऊन घ्यायचे का? मग गार्डनला जाऊ. सगळे तिच्याकडे आश्चर्याने बघत असतात. तिला लाजल्यासारखं होतं. आरती, तू पराठे बनवले? तेच म्हटलं, पराठ्यांचा वास सकाळपासून कुठून तरी येतोय, पटकन काढ. विद्या, मला पण खायचे, लास्ट टाइम बनवले होते, खूप भारी झाले होते. अवी, चला शेवटी आमच्या नशिबात आलं तुझ्या हातचं खाणं. तो अमरकडे बघत बोलला. अमर तर खूप खुश झाला होता. तनू, चला मग एका हॉटेलमध्ये जाऊ, पराठेसोबत चहा झाला म्हणजे ना. सगळे एका हॉटेलमध्ये गेले. त्यांनी सँडविच आणि चहा मागवला. तनूने डब्बा उघडला तसं डब्यातले सगळे पराठे गायब. तिच्यासाठी उरलाच नाही. मग तिला सँडविचच खावं लागलं. खाऊन झाल्यावर सगळे गार्डनमध्ये फिरत होते. विद्या, रंजू आणि आरती ज्वेलरी बघत होत्या. अवी आणि आकाश त्यांना सिलेक्ट करायला मदत करत होता. तनूला सहज काहीतरी बघवत नव्हते. अमरचं लक्ष तिच्याकडे गेलं. ती एका ब्रेसलेटकडं बघत होती. तिला आवडलं असणार असा तो विचार करत होता, पण तिने ते घेतलं नाही. त्यांची शॉपिंग झाल्यावर त्यांनी हॉटेलमध्ये जेवण केलं आणि मार्केटकडे जायला निघाले.
तेथे ते थोडं फिरत होते. आरती आणि आकाशची भांडण झाल्याने ती त्याच्या मागे त्याला मारायला पळाली. रंजू आणि विद्याने अवीला चिडवत तसे तेही पळत सुटले. विशाल तर त्याच्या आठवणीत मध्ये हरवला होता. आता तनू आणि अमर दोघे सोबत हळूहळू चालत होते. दोघे शांत होते. काय बोलावं दोघांना कळत नव्हतं. राहून अमरने विषय काढला. अमर, पराठे खूप छान झाले होते. तनूने स्माईल देत thanks एवढंच बोलली. अमर, सॉरी तुला काही एकही भेटला नाही ना? तनू परत it's okay एवढंच बोलली. अमर, तुला माझ्याशी बोलायला आवडत नाही का? की अजून मला माफ नाही केले? त्याच्या अशा प्रश्नाने ती थबकली. पण थोडं हसून बोलली. तनू, असं काही नाही अमर. मग असं का दोन तीन शब्दात उत्तर देते? तनूला काय बोलावं तेच कळत नव्हतं. वातावरण पावसाचं झालं होतं. ती काही रिप्लाय द्यायच्या आत पाऊस पडायला लागला. त्याला वाटत होतं ती पावसात भिजल्यावर आजारी पडेल, म्हणून तो थांबायला जागा शोधायला लागला. बरेच लोक पावसात भिजत होते. त्याने तिच्याकडे बघितलं. ती पण पावसाचा आनंद घेत होती. तो थोडा वेळ तिच्यात हरवून गेला. तिचे डोळे बंद करून वर तोंड केलं होतं. पावसाचं पाणी तिच्या चेहऱ्यावर पडत होतं. ती पावसाने पूर्ण भिजून गेली होती. त्याच्या हाताच्या ओंजळीत पावसाचं पाणी पडत होतं. तिच्या लक्षात आलं की तो तिच्याकडे बघतोय. तिने ओंजळीत पाणी साठवलं आणि त्याच्या चेहऱ्यावर पाणी मारलं. तसा तो भानावर आला. ती त्याला हसत होती. अमर, तनू चल तिथं बाकीच्या लोकांसोबत थांबू, नाहीतर आजारी पडशील. चल लवकर. तनू, पहिल्या पावसात भिजल्यावर आजारी नाही पडत, तुला माहीत नाही का? मला तर खूप आवडतं पावसात भिजायला. तुला नाही आवडत का? मला तर खूपच आवडते. अमर स्माईल करत बोलला. दिसतंय मला, तू पुण्यात आल्यापासून पहिल्यांदा एवढं खुश असताना बघतोय. तनू, अरे हे तर काहीच नाही. गावाला तर मी आणि दीदी खूप भिजायचो. दीदीला डान्सची खूप आवड आहे. आम्ही पावसात खूप नाचायचो. कधी कधी तर घरातल्या सगळ्यांना भिजवायला लावायचो. ती जुन्या आठवणी सांगतानाच खूप खुश होती. अमर फक्त तिचा भिजणारा चेहरा प्रसन्न न्याहाळत होता आणि तिच्याकडे एकटक बघत होता. पाऊस थांबल्यावर सगळे एकत्र मार्केटच्या बाहेर पडले. संध्याकाळ झाली होती. नेहमीप्रमाणे खूप ट्रॅफिक होती. कार मार्केटच्या लांब पार्क केलेली होती. सगळे चालत कारकडे चालले होते. चालताना पण त्यांची मस्ती चालूच होती. विशाल त्याच्या विचारात चालत होता.
आज त्याला खूप जुन्या आठवणी आठवल्या होत्या. खूप हळवा झाला होता तो. कधी तर कधीतरी त्याला असं वाटत होतं, कधी आपण घरी जाऊ आणि रूममध्ये बंद होऊ, असं झालं होतं त्याला. सगळे रोड क्रॉस करत होते. तो मागच्या मागच राहिला. त्याचं लक्ष गेलं तेव्हा त्याने रस्ता क्रॉस केला. एका कार वेगाने येत होती. सगळ्यांनी रोड क्रॉस केला, पण विद्या रोड क्रॉस करत होती. त्याला अचानक श्रेयाचा ॲक्सिडेंट आठवला. तो पळतच विद्याकडे गेला आणि तिला त्याच्याकडे ओढलं. कार खूपच जवळून गेली होती. सगळे शॉक झाले होते. तो तिला रोड क्रॉस करून सगळ्यांकडे घेऊन गेला. विद्या घाबरली होती. त्याने तिला शांत करायचं तर सोडून दिलं आणि ओरडू लागला, विशाल, सगळ्यांसोबत नीट रस्ता क्रॉस करायला जमत नाही का? लहान आहेस काय तू? अजून रोड क्रॉस करता येत नाही तुला? जेव्हा बघावं तेव्हा मस्तीच करत असते. तुला काही झालं असतं तर आमचं काय झालं असतं? आणि मम्मी पप्पाला आणि मी काय केलं असतं? तो रागात खूप काही बोलत होता. ते घाबरून अजूनच रडायला लागले. त्याने रागातच कार स्टार्ट केली. सगळे कारमध्ये बसले. आरती बाकीच्यांना नंतर कॉल करेल एवढं बोलून कारमध्ये बसते. बाकीचे पण अमरच्या कारमध्ये बसून घरी जातात. विशालच्या कारमध्ये सगळे शांत असतात. विद्या मागच्या सीटवर तनूला मिठी मारून रडत असते. घरी गेल्यावर विशाल त्याच्या रूममध्ये जातो. आरती आणि तनू विद्याला समजावून कपडे बदलायला पाठवतात. तनूला विशालसोबत बोलायचं असतं, पण त्याला थोडा वेळ एकांतात घ्यायचा हवा हे तिला माहीत असतं. ती आंघोळ करून किचनमध्ये जाते. सगळ्यांसाठी छान आल्याचा चहा बनवते. आरती आणि ती चहा घेऊन विद्याच्या रूममध्ये जातात. ती खूप उदास असते. आरती तिला हसवण्याचा प्रयत्न करत असते. तिघी चहा सोबत पितात. ती शांत झाल्यावर तनू आरतीला तिच्याजवळ बसायला सांगते आणि ती विशालला चहा द्यायला जाते. विशालच्या रूमचा दरवाजा उघडाच असतो. ती एकदा दरवाजा वाजवते. काहीच रिप्लाय नाही आला म्हणून आतमध्ये जाते. ती विशाल कुठं आहे ते बघत असते. तो बेडच्या बाजूला गुडघ्याच्या मध्ये डोकं घालून बसलेला असतो. ती त्याच्याजवळ जाते. चहा बेडच्या साईडला ठेवलेला असतो. ती त्याला आवाज देते, तनू. विशाल दादा. तो ओरडतो, लीव मी अलोन. तनू परत काळजीने त्याला आवाज देते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते. त्याचा बांध फुटतो. तो तनूला मिठी मारतो आणि रडायला लागतो. तनू फक्त त्याच्या पाठीवर हात फिरवते. तो बराच वेळ रडतो. तो शांत झाल्यावर तिच्यापासून लांब होतो. विशाल, मी आज तिला वाचवू शकलो नसतो तर पहिलंच मी श्रेयाला नाही वाचवू शकलो. हे ओझं घेऊन जगतोय. आज विद्याला गमावलं असतं तर काय केलं असतं? मम्मी पप्पाला बिझी असल्यामुळं आम्ही दोघे एकमेकांसाठी आहोत. लहानपणापासून तनू त्यांचं सगळं शांततेने ऐकून घेत होती.
भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.